Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विठ्ठलवाडी उमदी येथील पवार वस्ती व माळी वस्तीचा रस्ता शेतकऱ्यांकडून अडवला. नागरिकांचे तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. जत तालुक्यातील उमदी परिसरातील विठ्ठलवाडी येथील पवार वस्ती आणि माळी वस्ती येथे जाणारा सार्वजनिक रस्ता शेतकऱ्यांकडून नांगरून बंद करण्यात आला आहे. गट नंबर पंच्याहत्तर आणि शहात्तर मधील शेतकऱ्यांनी रस्त्यावर नांगरणी करून बाग लागवड व पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे या दोन्ही वस्त्यावरील नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याचा वापर नागरिक अनेक वर्षापासून करत आहेत. मात्र अलीकडे या रस्त्यावर अतिक्रमण करत शेतकरी बांधवांनी रस्ता बंद केल्यामुळे विद्यार्थ्यांपासून वृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांनाच त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः वृद्ध महिलांना व रुग्णांना वैद्यकीय मदतीसाठी गावाबाहेर पडणे कठीण झाले आहे. रस्ता खुला करण्यासाठी पवार वस्ती आणि माळी वस्तीतील नागरिकांनी सुमारे दोन ते अडीच महिन्यापूर्वी अपर तहसीलदार संख कार्यालयात लेखी अर्ज दाखल केला होता. मात्र आजपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही स्थळ पाहणी झाली नाही किंवा ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. तक्रारीनंतरही संबंधित शेतकऱ्यांनी गट नंबर पंच्याहत्तर व शहात्तरमध्ये बाग लावणे, पाईपलाईन टाकणे आणि शेतकाम सुरूच ठेवले आहे. रस्त्यावर काम सुरू असल्यामुळे नागरिकांचा नैसर्गिक मार्ग पूर्णपणे अडवला गेला आहे. तरीही प्रशासनाचे लक्ष वेधूनही कोणतीही कारवाई झाली नाही. या सर्व परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या पवार वस्ती व माळी वस्तीतील नागरिकांनी अप्पर तहसीलदार संख कार्यालयासमोर ठिय्या मांडून उपोषण सुरू केले आहे. आमच्या मुलांना शाळेत पाठवणे, आजारी माणसाला दवाखान्यात नेणे, दैनंदिन गरजांसाठी गावात जाणे अशक्य झाले आहे. रस्ता बंद करून आमचं आयुष्य अडवलं गेलंय, असे नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले. गट नंबर पंच्याहत्तर आणि शहात्तर मधील अतिक्रमण त्वरित हटवावे, रस्ता पूर्ववत खुला करावा, संबंधित शेतकऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, प्रशासनाने तातडीने स्थळ पाहणी करून ठोस निर्णय घ्यावा. या गंभीर प्रश्नावर अद्याप प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.